मैत्रीचं रूपांतरण प्रेमात होते आणि प्रेम झाल्यानंतर आता जर ते म्हणतात की मला हिने खंडणी मागितली किंवा आता जर ते म्हणतात की मला हनी ट्रॅप केलं, तर दहा वर्ष खूप मोठा पिरियड होतो हनी ट्रॅप करायला आणि खंडणी मागायला. अतिशय गलिच्छ आणि घाणेरडे आरोप आहे. स्वतःच्या मुलाचा जरा विचार करा म्हणा, तुम्ही बाप आहात. मी माझ्याजवळचं कुंकू कपाळाला लावून घेतलं आणि मी यांच्या घरी गेली. लोखंडी रॉडनी मारता तुम्ही लोक मला. लोखंडी रॉडनी मारून मला इतके घाणेरडे आरोप लावले गेले माझ्यावर. खूप खूप अत्याचार घडले, भयानक अत्याचार घडले. त्या अत्याचारातून मी त्यांच्या घरी दोन महिने राहिली. दोन दोन तीन तीन दिवस माझं पाणी बंद करण्यापर्यंत ह्या लोकांनी माझ्यावर अत्याचार केले. आणि वरून काय तर कुणाचं बाळ आहे का काय माहित, हे सुद्धा आरोप माझ्यावर लावले गेले. म्हणजे जर एक स्त्री जर तुम्हाला न्याय मागते, तुम्ही तिच्यावर एवढे घाणेरडे आरोप करता. तीन चार दिवस इलेक्ट्रिसिटी कापून टाकणे, अंधारात ठेवणे, ते तेव्हा मी त्या काळामध्ये प्रेग्नेंट होती. प्रेग्नेंट अवस्थेमध्ये तुम्ही एका स्त्रीचं तुम्ही लाईन कापून टाकता, तिचं पाणी बंद करता, घरातून हाकलण्याचे आटोकाट प्रयत्न करता. आणि जेव्हा मी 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 न्याय मागायला बाहेर निघते तेव्हा तुम्ही माझ्यासारखे माझ्यासारख्या स्त्रीवर खंडणीचे आरोप लावता.
भर सभेमध्ये लेकी बाळींना लज्जा निर्माण होईल अशा पद्धतीने भाषा करणारे सुधीर मुनगंटीवार ते भाजपचे, बिल्किस बानोच्या आरोपींना पेढा भरवणारे ते भाजपचे, बलात्कारी कुलदीप सेंगरला समर्थन देणारे ते भाजपचे.
वर्धेचे खासदार रामदास तडस यांची सून जे आहे पूजा तडस आपल्यासोबत आहे. त्यांनी गंभीर आरोप जे आहे त्यांच्या मुलावर लावलेले आहे. पूजाताई, काय सांगणार आहात पंकज तडस यांच्याबद्दल जे आपण आरोप लावलेले आहे? सुरुवातीपासून सांगा की आपली जी आहे भेट कुठे झाली होती, कशा प्रकारे जे आतापर्यंत हे पोहोचलेला आरोप काय इथपर्यंत आलाय?
आमची भेट दोन हजार चौदामध्ये झाली. दोन हजार चौदापासून चोवीसपर्यंत जवळजवळ दहा वर्ष झाली. आणि ते जर आता म्हणतात की मला खंडणी मागितली, हनी ट्रॅप केलं, तर हे इतकं सहज साधं प्रकरण नाही आहे. जेव्हा त्यांच्यावर आरोप लावले गेले होते, जेव्हा त्यांच्यावर प्रसारमाध्यमांचा जेव्हा त्यांच्यावर प्रेशर प्रेशर आलं, तेव्हा त्यांनी अवघ्या दोन तासामध्ये लग्न करून माझं म्हणजे माझी समजूत काढून त्यांनी आम्ही हिला सून म्हणून स्वीकारतो, माझ्या म्हणजे मी हिला पत्नी म्हणून स्वीकारतो म्हणून त्यांनी ते ते प्रकरण तिथे दाबण्याचा प्रयत्न केला. आणि मला कुठेतरी वाटलं की आपला संसार बसत आहे, कुठल्याच मुलीला आपले धिंडोडे काढायला आवडत नाही किंवा कुठल्याच मुलीला आपण बदनाम व्हावं असं आवडत नाही. कुठेतरी न्याय मिळावा हीच माझी अपेक्षा होती. आणि मला जे त्यांनी माझ्यावर जे आरोप केलेले होते की तू ठेवलेली बाई आहे, तुला मी कुठलाच अधिकार देणार नाही, तू तेव्हाही ठेवलेली होती आणि आजही ठेवलेली आहे, हे जर आरोप त्यांनी माझ्यावर लावलेले होते, तर मला या आरोपाचं मला या आरोपाविषयी कुठे ना कुठे मला खंबीरपणे उभं राहायचं होतं की जर तुम्ही एका स्त्रीला ठेवलेली म्हणून ठेवता तर तुम्ही बाकी स्त्रियांना काय न्याय द्याल? त्या ठेवलेल्या बाई या शब्दाची मला या शब्दापासून जे माझ्यावर जे माझ्यावर अत्याचार झाले त्या अत्याचाराविरोधात मी ती लढाई लढली. आणि कुठेतरी रुपालीताई चाकणकरांच्या माध्यमातून ते पूर्णत्वासही गेलं. पण त्यानंतर जे ह्या लोकांनी माझ्याशी केलं ते अतिशय घृणास्पद आणि किळसवाणं होतं.
खूप घाणेरडं. म्हणजे ते लग्न झाल्यानंतर ना तडस साहेब मला कधी भेटायला आले, त्याच्यानंतर ना त्यांच्या परिवारातले सदस्य कोणी मला भेटायला आलं, त्याच्यानंतर ना अहो अवघं दोन म्हणजे दोन वेळेचं साधं अन्न सुद्धा माझ्यापर्यंत पोहोचवलं नाही. आम्ही तिथे कशा प्रकारे जगतोय, चार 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 दिवस आमची इलेक्ट्रिसिटी कापण्यापासून ते ते म्हणजे दोन दोन तीन तीन दिवस माझं पाणी बंद करण्यापर्यंत ह्या लोकांनी माझ्यावर अत्याचार केले. आणि वरून काय तर कुणाचं बाळ आहे तर काय माहीत, हे सुद्धा आरोप माझ्यावर लावले गेले. म्हणजे जर एक स्त्री जर तुम्हाला न्याय मागते, तुम्ही तिच्यावर एवढे घाणेरडे आरोप करता. तीन चार दिवस इलेक्ट्रिसिटी कापून टाकणे, अंधारात ठेवणे, ते तेव्हा मी त्या काळामध्ये प्रेग्नेंट होती. प्रेग्नेंट अवस्थेमध्ये तुम्ही एका स्त्रीचं तुम्ही लाईन कापून टाकता, तिचं पाणी बंद करता, घरातून हाकलण्याचे आटोकाट प्रयत्न करता. आणि जेव्हा मी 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 न्याय मागायला बाहेर निघते तेव्हा तुम्ही माझ्यासारखे माझ्यासारख्या स्त्रीवर खंडणीचे आरोप लावता, हनी ट्रॅपचे आरोप लावता. अहो मी तुमची तुमची बायको आहे, मी तुमच्या घरातली सून आहे आणि तुम्ही तुमच्या घरातल्या सुनेवर आणि बायकोवर असे घाणेरडे आरोप करता, तर कुठेतरी ही खूप अपमानास्पद आणि लाजीरवाणी गोष्ट आहे.
एकोणीस मध्ये जे घटना झाली, तुम्ही प्रसार माध्यमासमोर आले, ती घटना का झाली, ती प्रसार माध्यमांपर्यंत येण्याची गरजच काय पडली?
बघा काय झालं की खरं तर मी या विषयावर बोलणार नव्हती, पण कुठेतरी मला असं वाटतं की मी बोलायला पाहिजे. जेव्हा दोघांची ओळख होते, त्या ओळखीतून लग्नाचा प्रस्ताव मांडला जातो आणि आता आपण काही दिवसातच लग्न करणार म्हणून कोरोना महामारीची कारणे देऊन कागदावर सह्या घेतल्या जातात. त्याच्यानंतर बनावटी विवाह करून फसवल्या जातं आणि आता तू हे कागद पकड आणि राहा, तुला लग्नच पाहिजे होतं, तू आता माझी ठेवलेली बाई आहे, तुला मी कुठलाच अधिकार देणार नाही. इव्हन माझ्याकडे लग्नाचे फोटोग्राफ सुद्धा नव्हते, फक्त तो कागद, बनावटी कागद सह्या करून माझ्या म्हणजे स्वतःला वाचवण्यासाठी फक्त हे सगळं कटकारस्थान रचलं गेलं होतं. त्याच्यानंतर जेव्हा मी यांना विचारणा करायची की आपण कधी लग्न करणार, तुम्ही मला कधी घरी घेऊन जाणार, तर मी पाच तारखेला लग्न करणार आणि पाच तारखेला लग्न करून मी तुला घरी घेऊन जाणार म्हणून या लोकांनी माझी समजूत काढली आणि मी शांत राहिली. त्या त्या लग्न झाल्याच्या तारखेपासून तर चार डिसेंबर दोन हजार वीस पर्यंत हे सतत मला फ्लॅटवर बोलवायचे की तू फ्लॅटवर ये, मी आता हे सामान घेतलेलं आहे, असं आपण सजवू, आपण तो फ्लॅट सोडून तिथे जाऊन तू माझी बायको आहे म्हणून एक्सप्लॉइट करणं एक घाणेरडं आहे, खूप घाणेरडं. शेवा शेवटी मी त्यांना विचारलं की आता समजा तुम्ही हे अशा पद्धतीत वागता आणि उद्या जर मला प्रेग्नेन्सी राहिली किंवा काही, तर मी समाजाला कसं फेस करायचं, कारण लग्नाचे फोटोग्राफ्स नाही, माझ्या गळ्यामध्ये साधं मंगळसूत्र सुद्धा नाही, माझ्या कपाळाला कुंकू नाही, मग तर मी समाजाला कसं सांगू? ज्यावेळी मी समाजाला सांगायचा प्रयत्न करायची की माझं ह्यांच्याशी लग्न झालेलं आहे, लोक माझ्यावर हसायचे की लग्न झालं तर मग फोटो दाखव. माझ्याकडे फोटोग्राफ्स नव्हते. जेव्हा मी पोलीस स्टेशनमध्ये जायची तेव्हा हे म्हणायचे की मॅडम तुमचं लग्न झालेलं आहे, you R legal wife. मग मी शेवटी कंटाळली आणि मी बॅग भरून त्या फ्लॅटवर गेली. यांनी वातावरण शांत करून मला त्या फ्लॅटवर ठेवलं. तिथे दुपारी दोन ते पाचच्या वेळामध्ये तोंडाला मास्क लावून ते तिथे येत होते.
त्याच्यानंतर नवरा बायकोप्रमाणे आम्ही राहत होतो. ते संध्याकाळी परत आपल्या आई वडिलांच्या घरी जाऊन झोपत होते. म्हणजे त्या तेव्हा ते माझ्यासोबत रात्री तर एकही दिवस राहिलेले नाही, जे काही राहिले ते दुपारी दिवसभरच राहिले. त्यातून प्रेग्नेन्सी राहिली, एबॉर्शन झालं. एबॉर्शन झाल्यावर जेव्हा कुठले सगळे पर्याय संपले तेव्हा मी माझ्याजवळचं मंगळसूत्र, माझ्याजवळचं कुंकू, माझ्याजवळचे जोडवे स्वतः स्वतःच्या पायामध्ये घालून घेतले, जोडवे स्वतः स्वतःच्या गळ्यात मंगळसूत्र घालून घेतलं, स्वतः स्वतःच्या, म्हणजे किती घाणेरडं, किती किती अपमानास्पद गोष्ट आहे ही. मी माझ्याजवळचं कुंकू कपाळाला लावून घेतलं आणि मी यांच्या घरी गेली. लोखंडी रॉडनी मारता तुम्ही लोक मला, लोखंडी रॉडनी मारून मला इतके घाणेरडे आरोप लावले गेले माझ्यावर. खूप खूप अत्याचार घडले, भयानक अत्याचार घडले. त्या अत्याचारातून मी त्यांच्या घरी दोन महिने राहिली. साधं मेडिकल सुद्धा केलं गेलं नाही. घराजवळच्याच डॉक्टरला बोलवून तिथे तुटपुंजी उपचार पद्धती राबवण्यात आली. दोन महिने त्यांच्या घरात राहिल्यानंतर काय काय माझ्याशी घडलं हे मी तर म्हणते मी हे शब्दांनी सांगू शकत नाही.
ताई, पंकज तुम्हाला एक्सेप्ट करायला का तयार नाहीये? लग्न झालंय, आपण सांगितलं की दोन हजार तेरा पासून ओळखी आहे, त्यानंतर तुम्ही लग्नही केलं.
ते त्यांना तुम्ही विचारा की तुम्ही त्यांना एक्सेप्ट का करत नाही. कारण दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस पर्यंत जेव्हा मैत्री राहते, मैत्रीचं रूपांतरण प्रेमात होते आणि प्रेम झाल्यानंतर आता जर ते म्हणतात की मला हिने खंडणी मागितली किंवा आता जर ते म्हणतात की मला हनी ट्रॅप केलं, तर दहा वर्ष खूप मोठा पिरियड होतो हनी ट्रॅप करायला आणि खंडणी मागायला. अतिशय गलिच्छ आणि घाणेरडे आरोप आहे. स्वतःच्या मुलाचा जरा विचार करा म्हणा, तुम्ही बाप आहात.
खासदार साहेबांचं काय नेमकं मत आहे या संदर्भात? तुम्हाला ते सून एक्सेप्ट नाही करतायत?
हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला तर मला असं वाटतं की बरं ठरेल.
सुषमाताई अंधार आपल्यासोबत आहे. ताई, आपण जे हा विषय घेऊन नागपुराच्या मीडिया समोर आलेला आहात, काय मागणी तुम्हाला वाट करताय तुम्ही?
मी एवढंच सांगायचा प्रयत्न करते की एक महिला न्याय मागतीये, आपल्या परिवार मागतीये आणि मोदी का परिवार असा हॅशटॅग चालवला जातोय. जर मोदी का परिवार हा हॅशटॅग चालवला जातो तर मोदीच्या परिवारातल्या लोकांनीच जिचा परिवार हिरावून घेतलेला आहे तिला तिचा परिवार मिळाला पाहिजे. ज्या खासदार रामदास तडसांना भाजपने पुन्हा एकदा उमेदवारी दिलेली आहे ती उमेदवारी त्यांनी रद्द करायला हवी आणि महत्त्वाचं म्हणजे या मायमाऊलीला अत्यंत सन्मानाने पुन्हा एकदा परिवारामध्ये स्थान मिळायला हवं.
ताई, राजकारण करताना जसं चित्र किंवा आरोप त्यांनी केला इलेक्शनच्या दरम्यान ह्या सगळ्या गोष्टी आरोप होत असतात असं त्यांनी म्हटलेलं आहे.
भाजपच्या आक्रस्ताळ्या बायकांमध्ये आणि आमच्यामध्ये प्रचंड फरक आहे. भाजपच्या आक्रस्ताळ्या बायका एखाद्यावर आरोप करायला लागल्या की याला चप्पलने मारेल, त्याला चप्पलने मारेल, अशा गलिच्छ भाषेत बोलतात. आम्ही सभ्य आणि सुसंस्कृत भाषेत पुन्हा पुन्हा सांगतोय की एका माय माऊलीला तिचा परिवार मिळाला पाहिजे. तडसांना मी पुन्हा पुन्हा सांगते की पंकज तडसने आपल्या वडिलांची मदत करावी निवडणुकीत, पण त्याआधी आपलं परिवार सांभाळावा. इतक्या साध्या भाषेत, इतक्या संयत भाषेमध्ये आम्ही बोलत आहोत. आम्हाला राजकारण करायचं असतं तर परवा दिवशी माझी वर्ध्याला सभा होती, मी वर्ध्याच्या सभेत त्यांना डायरेक्ट तिथेच प्रेझेंट केलं असतं ना.
राजकारण करणे हा प्रांत भाजपवाल्यांचा, गलिच्छपणा करणे हा प्रांत भाजपवाल्यांचा. भर सभेमध्ये लेकी बाळींना लज्जा निर्माण होईल अशा पद्धतीने भाषा करणारे सुधीर मुनगंटीवार ते भाजपचे, बिल्किस बानूच्या आरोपींना पेढा भरवणारे ते भाजपचे, बलात्कारी कुलदीप सेंगरला समर्थन देणारे ते भाजपचे, रिंकी बक्सलावरती एक आरोप झाल्यानंतर तिच्यावरच गुन्हे कसे दाखल होतील यासाठी मदत करणारे ते भाजपचे, निर्मला यादवला अन्याय करणारे ते भाजपचे. मला या सगळ्यांमध्ये जायचं नाहीये. आत्ता मुद्दा एवढाच आहे, मी विदर्भाच्या कदाचित त्या जर दोन वर्ष आधी माझ्याकडे आला असता, एक वर्ष आधी आला असता तरी तो मुद्दा मी हातात घेतला असता. तुम्ही त्यांना अगदी शपथेवर विचारा की त्यांची माझी पहिली भेट कधी झाली आणि त्या कधी बोलल्या आहेत माझ्याशी. त्यांचा आणि माझा काल संपर्क झाला आणि त्या मला सांगितलं त्यांनी की वीस तारखेला मोदीजी येत आहेत, मोदीजींनी मला भेटायला वेळ द्यावा. वीस तारखेला जर मोदीजींनी भेटायला वेळ दिला नाही तर मला आत्महत्येशिवाय पर्याय राहत नाही. मी जगायचं कसं, कारण आता माझ्या जगण्याचे प्रश्न गंभीर झालेले आहेत.
तर अ, हे होत्या अ, स- पूजा तडस यांनी अ, पंकज तडस जे खासदार आहेत, ते, अ, खासदारांचे अ, पुत्र आहे, त्यांच्यावर गंभीर आरोप लावले आहे आणि त्यांना मीडिया समोर जे आहे पंक अ, सुषमाताई अंधारे यांनी आणलं आहे आणि अ, ज्या न्यायाची मागणी ते अ, पत्रकाराच्या माध्यमातून करताय. हा Nagpur Samachar twenty four. नमस्कार.